नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी आता गणपती बाप्पा मोरया येणार आहेत, त्यासाठी गणपती बाप्पांसाठी जो पाटावरचा रुमाल असतो तो मी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं बघू शकता हा असा कपडा घेतलेला आहे, म्हणजे थोडा शाईनचा आहे हा, बघू शकता तुम्ही, थोडी थोडी अशी डिझाईन दिसू शकत आहे. या अशा कपड्याचा वापर करत आहे आणि याच्यासाठी मी लेस सुद्धा घेतली आहे आणि अस्तर, या तीन कपड्याचाच वापर करून म्हणजे लेस, अस्तर आणि या कपड्याचा वापर करून पाटावरचा रुमाल दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि अगदी सोप्या पद्धतीचा आहे. अजून आपल्याकडे पाच सहा दिवस तरी आहेत गणपती बाप्पा येण्यासाठी, त्यासाठी तुम्ही त्या अगोदरच अशा प्रकारचा रुमाल घरी शिवून ठेवा, म्हणजे तुम्हाला इझी होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी घेतलेले हे कपडे नवीन आहे, कोणताही जुना कपडा वापरलेला नाही, पूर्ण आहेत ते नवीन कपडे घेतलेले आहेत.
आता इथं मी हा जो कपडा घेतला आहे हा ऐंशी सेंटीमीटर आहे, एक मीटरसुद्धा नाही. म्हणजे तुम्ही ऐंशी सेंटीमीटर कपड्यामधून हा असा पाटावरचा रुमाल बनवू शकता बघा. आता इथं लेससुद्धा घेतली आहे आणि हा असा अस्तर कट करून घेतला आहे. मला जेवढा अस्तर लागणार आहे तेवढा मी कट करून घेतला आहे. आता याचं मी एकदम मेजरमेंट सांगते. मी अशा प्रकारे एकोणीस इंच घेतला आहे रुंदीला आणि असं अकरा इंच घेतलेला आहे. अकरा बाय एकोणीसचा हा असा कपडा कट करून घेतलेला आहे. म्हणजे घरी जो पाट असतो त्या पाटचं तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. आता माझ्याकडे अशा माप पाट जो नव्हता माझ्याकडे आहे, पण दुसरा आहे, तो व्हिडिओच्या शेवटी मी दाखवीन कशा प्रकारे आहे. म्हणजे तुमच्याकडे घरी जो पाट असतो त्याच्यावरतीच तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. आता मी कपडा जो आपण मेन घेतलेला आहे आणि अस्तर दोन भागसुद्धा कट करून घेतले आहेत त्याच एकाच मेजरमेंटप्रमाणे. आता फ्रिलसाठी कपडा कट करून घ्यायचा. आता मी पूर्ण राऊंड शेपमध्ये फ्रिल लावणार आहे, त्यासाठी मी मी जास्त फ्रिल काढून घेणार आहे. आता मी इथं फ्रिलसाठी चार इंच रुंदीला कपडा कट करून घेत आहे. तुम्हाला जास्त अजून मोठे फ्रिल हवे असतील तर तुम्ही पाच सहा इंचचा या अशा कपडा कट करून घेऊ शकता. मी इथं चार इंचचा कपडा कट करून घेत आहे, म्हणजे मला जेवढे लागणार आहे तेवढे मी कट करून घेत आहे. आता एक चार इंचचा मी कट करून घेतल्यानंतर त्याच्यावरती ठेवून अशा प्रकारे कट करून घेतला बघा. आता मी तुम्हाला दाखवते, हा असे एवढे कपडे मी कट करून घेतले आहेत आणि ते एकामेकाला जॉईन करून घ्यायचे पूर्ण उलट्या साईडनं.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि साईडनं पूर्ण अगोदर मी कपडे पूर्ण जॉईन करून घेतले आणि एका साईडनं सुद्धा शिवून घेतले, म्हणजे एका साईडनं डबल फोल्ड करून. इथं बघू शकता आता मी कशा प्रकारे शिवायचं ते सुद्धा दाखवते. आता इथं मी एका साईडनं पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे आणि कपडे जोडून घेतलेले आहे. आता हा अस्तरचा भाग अगोदर घ्यायचा. मी अस्तरचा भाग घेतलेला आहे आणि अस्तरचा भाग हा सरळ ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हा फ्रिलचा भाग आहे तो सुद्धा सरळ ठेवून घ्यायचा. म्हणजे हा भाग आपण परतल्यानंतर फ्रिल बाहेरच्या साईडला जाणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे समजेल तुम्हाला. अस्तरचा भाग सरळ घेतला आहे आणि जो फ्रिल घेतला आहे तो पण मी त्याच्यावरती सरळ बाजूनेच ठेवून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यावरती मग प्लेट्स घालून घ्यायच्या. अगोदर तुम्ही जो अजून एक कपडा कट करून घेतला आहे तो सुद्धा ठेवून बघायचा की परतल्यानंतर आपला हा कपडा सरळ बाजूने बाहेरच्या साईडला आला पाहिजे. अगोदरच तुम्ही चेक करून घ्यायचं की परतल्यानंतर आपला कपडा कशा प्रकारे दिसू शकतो तो. आता इथं मी फ्रिल जोडून घेतले आहेत, बघू शकता तुम्ही. आता इथं मी फ्रिल जोडून घेतले आहे, कशा प्रकारे जोडले ते बघा. म्हणजे अस्तरचा भाग सरळ घेतल्यानंतर हे फ्रिल असे आतल्या बाजून हे अशा प्रकारे जोडून घ्यायचं. बघा व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, कारण तो आपण परतल्यानंतर बाहेरच्या साईडला जाणार आणि अशा शिवल्यामुळे काय होतं, पूर्णपणे जो आतमध्ये फ्रिल जोडला जातो आतमध्ये दोरा वगैरे बाहेरच्या साईडला दिसू शकतो. याला पूर्ण फिनिशिंग येते पूर्ण तयार झाल्यानंतर. त्यामुळे मी फ्रिल अशा प्रकारे सेंटरमध्ये ठेवून अगोदर शिवून घ्यायला. तुम्ही अगोदर भाग दोन्ही जोडून त्याच्यावरती सुद्धा फ्रिल लावू शकता, पण हे थोडं जास्त फिनिशिंग दिसतं आणि दोरा वगैरे पिसकटू शकत नाही आतला, त्यामुळे. आता इथं मी जो अस्तरचा भाग घेतला होता त्याच्या पूर्ण चारही बाजूनं मी असे फ्रिल जोडून घेतले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे असे आतल्या बाजूला फ्रिल आले पाहिजे बघा जोडते वेळीच. पूर्ण चारही बाजूला सुद्धा जोडून घेतले आहेत. आणि त्यानंतर मग जो आपला अजून एक कपडा घेतलेला आहे कट करून तो त्याच्यावरती ठेवायचा आणि पूर्ण जसे फ्रिल जोडले आहेत त्याच प्रकारे पूर्ण चारही बाजूला सुद्धा शिलाई मारून घ्यायची.
आणि एक थोडा जागा सोडायचा, कारण हा कपडा पूर्ण परतून घेण्यासाठी. म्हणजे तुम्ही अशा प्रकारे जर जोडत असाल तर फ्रिलसुद्धा तुम्ही एकाच वेळी जोडू शकता आणि हा कपडा परतूनसुद्धा एकाच वेळी होऊ शकतं. बघा, म्हणजे दोन, एकदा फ्रिल जोडते वेळी शिलाई आणि एकदा हा कपडा जॉईन करते वेळी शिलाई, दोन वेळा शिलाई मारल्यानंतर आपला हा पाटावरचा रुमाल किंवा चौरंग असते, तुमच्याकडे जर चौरंग असेल तर त्याच्यावरती तुम्ही सुद्धा हा रुमाल ठेवू शकता किंवा तुम्ही कोणत्याही शोपीसवरती असा हा स्क्वेअरमध्ये रुमाल ठेवू शकता. बघा, ऑप्शन म्हणून सांगते तुम्हाला, पाटावरचा रुमाल हा बेस्ट ऑप्शन आहे, पण सांगते तुम्हाला. आता इथं पूर्ण चारही साईडनं मी शिवून घेतला आहे आणि असे दोरे जर बाहेरच्या बाजूला असतात सुटलेले ते पूर्णपणे आतमध्ये जातात, अजिबात कुठेही दोरा वगैरे बाहेरच्या साईडला दिसून येत नाही. आता इथं आपण थोडासा जागा सोडला होता त्यामधून हे पूर्ण परतून घेतलेला आहे इथं. आता त्याच्यावरती जो आपण जागा सोडला होता तो त्याच्यावरती सुद्धा शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, दोन शिलायामध्ये आपला पाटावरचा रुमाल तयार आहे. आता तुम्ही तुमच्याकडे लेस असेल तर तुम्ही लावू शकता किंवा असा सुद्धा पाटावरचा रुमाल तुम्ही वापरू शकता. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे तयार झालेला आहे. आता माझ्याकडे असा लेस घेतला आहे मी, तो लेस मी पूर्ण स्क्वेअरमध्ये जोडून घेतला आहे हे अशा प्रकारे. आता मी सुरुवातीला म्हटलं होतं की माझ्याकडे एक पाट आहे पण तो खूप मोठा आहे, त्यामुळे मी अशा प्रकारचा पाट आहे बघा हा. या पाटच्या मेजरमेंटप्रमाणे मी शिवलं नाही, पण आता माझ्याकडे दुसरा पाट नाही आहे, त्यासाठी मग त्याच्यावरतीच मी ठेवून दाखवत आहे तुम्हाला. ह्याच्यापेक्षा थोडासा कमी असतो तो लांबीला, त्या मेजरमेंटप्रमाणे मी शिवला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दिसत आहे, डिझाईनसुद्धा छान दिसत आहे आणि फ्रिलसुद्धा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे. थोडासा पाट जास्त मोठा झाला आहे, मी शिवला आहे हा जो अजून एक पाट असतो चौकोनी त्या मेजरमेंटप्रमाणे घेतला आहे मी, कारण तो आता पाट माझ्याकडे नाही आहे. आणि तुम्ही याच्या सेंटरमध्ये कोणत्याही छोट्या लेस असते त्यांना स्वस्तिकसुद्धा काढू शकता, पण मी साईडला थोडी जास्त मोठी लेस लावल्याने त्याच्या सेंटरमध्ये अजून लेस लावली नाही. आता मी मुलांना सांगितलं होतं की पण असा पाटावरचा रुमाल शिवला आहे, असा त्याच्यावरती गणपती बाप्पा ठेवणार आहे, तर त्यांनी त्यांच्या खेळण्यामधलेच अशा प्रकारे ठेवून त्यांनी त्यांचा छोटासा गणपती बाप्पा तयार केलेला आहे बघा, बघू शकता. आता मैत्रिणींनो, मी सुरुवातीला म्हटलं होतं की अजून पाच सहा दिवस आहेत आणि तुम्ही अशा पाटावरचा रुमाल तयार करा. तर मी थोडा दोन दिवस हा व्हिडिओ एडिट करायला लेट झाला, तर अजूनसुद्धा चार दिवस आहेत, नक्की घरी ट्राय करा.
धन्यवाद माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा आणि प्लीज लाईक करा, कारण लाईक केल्यामुळे व्हिडिओवरती एक इम्प्रेशन असतं, त्यामुळे प्लीज लाईक करत सुद्धा जावा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.